हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 14 हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता या महिन्याची आतुरतेने सगळ्या लाडक्या बहिणी वाट बघत आहे. तर काल गणपतींचं विसर्जन होतं, या अनुषंगाने मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की मोठा निर्णय येण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींना दोन महत्त्वाच्या खुशखबर या ठिकाणी द्यायचा आहे, कारण की सरकारचे दोन मोठे निर्णय या ठिकाणी आलेले आहेत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, आपल्याला 14वा आणि 15वा हप्ता एकत्र हवा यासाठी आपण सरकारकडे मागणी करायची आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे आता एकत्र द्यावं असं राजकीय वर्तुळांमध्ये दर्शवलं जात आहे. सोबतच उत्तरोत्तरमध्ये सुद्धा आपल्याला हेच दिसत आहे की 2 महिन्याचा हप्ता आम्हाला एकत्र पाहिजे, म्हणजे 14वा आणि 15वा हप्ता आम्हाला एकत्र मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, काल गणपती विसर्जनानिमित्त अत्यंत महत्त्वाचे निर्णय आलेले आहेत. ते दोन्ही निर्णय मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणारच आहे. तत्पूर्वी मला सर्वांना म्हणायचं आहे की कोणत्या कोणत्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की त्यांच्याबद्दल अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारचा आलेला आहे. बघा, पहिला निर्णय आहे फडणवीसांच्या देवाभाऊ जाहिरातीवर शिंदेंची प्रतिक्रिया, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा मोठा निर्णय. दिवसभरात काय घडले हे बघा, कालची न्यूज आहे, कालची न्यूज आहे. किती वाजून 15 वाजून 39 मिनिटं, म्हणजेच किती ऑलमोस्ट 5 वाजून ऑलमोस्ट 5:45च्या दरम्यान आपण हे म्हणू शकतो की खूपच मोठा निर्णय आलेला आहे लाडक्या बहिणींनो. तर तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि हे जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला 101% 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळणार याची दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. मीच म्हणत नाही आहे, प्रत्येक वृत्त माध्यमे सुद्धा म्हणत आहे आणि सरकारकडनं सुद्धा हेच सांगण्यात येत आहे. काल फडणवीस साहेबांनी म्हटलेलं होतं की बाबा लाडक्या बहिणींना लवकरात लवकर आम्ही 14 हप्त्यांचं वाटप करू, पण याच्यावर एकनाथजी शिंदे म्हणजेच महाराष्ट्र उपमुख्यमंत्री सोबतच हे जे लाडकी बहिणी योजना आहेत हे कोणी आणली होती, एकनाथजी शिंदे सरकारने आणली होती. तर याच्या संदर्भात शिंदे सरकारनं म्हणजे एकनाथजी शिंदे यांनी उत्तम जबरदस्त असं या ठिकाणी भाषण केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आता लाडक्या बहिणींना आपण 14वा आणि 15वा हप्ता एकत्र देऊ अशी मागणी उठलेली आहे. आज दिवसभरात राज्यभरात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या, त्यातील महत्त्वाच्या 5 घडामोडींचा आढावा यामध्ये त्यांनी सांगितला आहे. आणि याच्यामध्ये एकनाथजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता आपण आता एकत्र देऊयात, हीच सरकारकडे मागणी होती आपली आणि हीच सरकारने आता पूर्ण करण्याच्या हिशोबाने पाय उचललेला आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, अजून सरकारचा जो दुसरा सर्वात मोठा निर्णय आहे जो काल आलेला आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना निर्णयाचा फायदा होणार आहे. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र होत्या जूनमध्ये जुलैमध्ये आणि आता ऑगस्ट महिन्याच्या ज्या GR मध्ये जे फायनल यादी आली होती त्याच्यामध्ये या बहिणींना फायदा होणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये, कारण जर तुम्ही पटापट कमेंट केलं तर मला त्याला रिस्पॉन्स सुद्धा देता येईल. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचणार आहे, बरोबर लाडक्या बहिणींनो. तर मला सरकारकडे सुद्धा हेच म्हणायचं आहे की जे तुम्ही आता या ठिकाणी म्हटलेलं आहे या गोष्टीवर अटळ राहा आणि लवकरात लवकर माझ्या ज्या अपात्र बहिणी होत्या जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये त्या सर्वांना लाभ द्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची शासन स्तरावर नियमित पडताळणी केली जात आहे. या पडताळणी अनेक अपात्र लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आले. त्यानंतर अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मोठ्या संख्येने लाभार्थी अपात्र ठरवण्यात आलेले होते, त्यामुळे सरकारवर टीका केली जात होती. परिणामी आता अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांना शेवटची संधी देण्यासाठी महिला व बाल विकास विभागाकडून अपात्र लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली जात आहे. लाभार्थ्यांनी पडताळणीस प्रतिसाद द्यावा असे आवाहन विभागामार्फत करण्यात आले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, खुश खबर आहे आपल्यासाठी, प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी. ज्या बहिणी जून, जुलै, ऑगस्ट मध्ये अपात्र ठरलेल्या होत्या यांची पडताळणी सुरू आहे. या पडताळणी झाल्यानंतर तुम्हा सर्वांना काय मिळणार आहे? पैसे मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजेच मला एवढं म्हणायचं आहे, सरकारकडे आपण जे मागणी पत्र दिलेलं होतं आणि आता ते उद्याला म्हणजे आता सोमवार आहे लाडक्या बहिणींनो, तर मला पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणाकोणाला जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणाकोणाला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपण जी आता मागणी उद्या सरकारकडे करणार आहे याला व्यापक वळण यायला पाहिजे. मी महाराष्ट्रातील तमाम, पहिले तर मी डायरेक्टली देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे, अजितदादा पवारजी आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे या मॅमला भेटणार आहे उद्याला आणि परवाला महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी मला पॉसिबल होईल मी पुण्यामध्ये सगळीकडे एकत्र उतरणार आहे. आम्ही पुण्यामध्ये जेही लाडक्या बहिणी असतील त्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये टाका. पुण्यामध्ये सगळ्याच त्या गव्हर्नमेंटच्या ठिकाणी आहे तिथे जाऊन मी मागणी पत्र देणार आहे. सोबतच माझा जिल्हा यवतमाळ जिल्हा ज्या ठिकाणाहून मी आहो त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मी मागणी पत्र पोहोचवणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो ह्या ज्या मागण्या आहे या मागण्यांमध्ये तुमच्या काही मागण्या असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. बघा पहिली मागणी आहे, ज्या महिलांना 12 आणि 13 हप्ता मिळाला त्यांनी लवकरात लवकर पडताळणी करून मागील हप्ते द्यावेत, ही आपली मागणी होती पहिली. लवकरात लवकर जे अपात्र बहिणी त्यांची पडताळणी करावी आणि त्यांना सगळे महिने द्यावे. घरातील सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा, सरसकट सगळ्याच बहिणींना लाभ मिळावा. ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये, तिसरी मागणी होती, ज्या महिन्यामध्ये लाभ द्यायला पाहिजे त्याच महिन्यामध्ये मिळाला. ऑगस्ट हप्ता ऑगस्टमध्येच मिळाला पाहिजे. 2100 रुपये हे सरकारनंच म्हटलंय की दिवाळीपासून आपण देऊ, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू, 2 महिने वेट करू.
सणासुदीच्या दिवसांमध्ये 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळावे ही सुद्धा आपली अट आहे. फोर व्हीलरची अट रद्द करावी ही सुद्धा आपली अट आहे. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळावा, तो मग केशरी असो पांढरा असो, सगळ्याच जे राशन कार्ड धारक आहे यांना लाभ मिळावा. यापुढे बहिणी अपात्र झाले याचे कारण सुद्धा द्यावे, म्हणजे सरकारने पात्र अपात्र ठरवा, आम्हाला काही टेन्शन नाही आहे, पण तुम्ही ते रिझन देणं अत्यंत गरजेचं आहे, हे सुद्धा आपण सरकारला सांगणार आहे. योग्य पडताळणी करावी, लाडक्या बहिणींची योग्य पडताळणी करावी, त्यांना पहिले कॉन्टॅक्ट नंबर करावा, फोननी कॉल करावा, ते जर नाही झालं तुम्ही त्यांच्या घरी जा, तेही नाही झालं तुम्ही त्यांना राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे याच्या हिशोबाने तुम्ही त्यांना कनेक्ट करू शकतात आणि तिथून त्यांची योग्य पडताळणी करा. आणि 14वा आणि 15 हप्ता एकत्र मिळावा हीच आपली मागणी आहे. जर तुमच्या काही मागण्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, जेणेकरून उद्याला जी मागणी पत्र मी सरकारला देणार आहे याला इतका जबरदस्त प्रतिसाद मिळाला पाहिजे. लाडक्या बहिणींनो, यासाठी तुमचा सपोर्ट मला गरजेचा आहे. जर तुम्ही सपोर्ट केला लाडक्या बहिणींनो तरच या आपल्या सगळ्या मागण्या परिपूर्ण होतील, याची शाश्वती मी तुम्हाला देतोय. येणाऱ्या वीकमध्ये म्हणजे 8 ते 13 सप्टेंबरच्या मध्येच 101% GR येणार आहे. 14वा आणि 15वा हप्ता तुम्हाला मिळेलच. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता एकत्र पाहिजे. सोबतच तुमच्या काही मागण्या असतात त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मी जेव्हा उद्या सरकारकडे जाईल तर या व्हिडिओला घेऊन मी सरकारपुढे नतमस्तक करावं लागेल सरकारला, कारण लाडक्या बहिणींनो आता आपल्याला झोपून बसून चालणार नाही, आपल्याला उठावं लागेल, धावावं लागेल आणि रणांगणामध्ये सरकारसोबत लढावं लागेल. अदरवाईज हे सरकार आपल्यासमोर ऐकणार नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या मागणीला एक चांगलं वळण येईल आणि हे जे वळण आल्यानंतर आपल्याला आपल्या मागण्या लवकरात लवकर परिपूर्ण होतील म्हणे. ठीक आहे, चला आता इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.